बेसा पीपळा नगरपंचायत येथे भाजपचा गड कायम. सतरापैकी सोळा जागांवर भाजपचे नगरसेवक विजयी. शिंदेंच्या शिवसेनेनं दोन जागी मिळवला विजय. कीर्ती बडोले या नगराध्यक्षपदाच्या विजेत्या. संपूर्ण राज्याचं लक्ष लागून राहिलेल्या उपराजधानी नागपूर आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या होमपेजवर भाजपनं नगरपरिषद नगरपंचायतींसाठीची निवडणुकीत दमदार कामगिरी केली आहे. यात सत्तावीस पैकी एकवीस नगरपरिषद आणि नगरपंचायतीमध्ये भाजपने दणदणीत विजय मिळवला आहे. त्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुलेंसह भाजपसाठी प्रतिष्ठेच्या ठरलेल्या नागपूर जिल्ह्यातील निवडणुकीत भाजपने विजयी घोडदौड कायम ठेवली आहे. सध्या ठिकठिकाणी मतमोजणी केंद्रावर भाजप कार्यकर्त्यांचा उत्साह शिगेला पोहोचला आहे. विविध मतमोजणी केंद्रातून भाजपचे विजयी उमेदवार आणि त्यांचे समर्थक जल्लोष करत बाहेर पडत आहे. एकूणच या विजयाने आगामी निवडणुकांसाठी भाजपचा विश्वास दुणावला आहे. पुढे आलेल्या पहिल्या मोजणीनुसार सत्तावीस नगरपरिषदेत भाजपने नागपुरात एकवीस जागांवर तर शिंदेंच्या शिवसेनेनं दोन जागी विजय मिळवला आहे. तर काँग्रेस अवघ्या तीन जागांवर आघाडीवर आहे. दुसरीकडे अजित पवार गट, राष्ट्रवादी शरद पवार गट आणि ठाकरेंच्या शिवसेनेला अद्याप खातेही उघडता आलेलं नाहीये. दुसरीकडे शेकापानं एका जागी विजय मिळवला आहे. बेसा पिपळा नगरपंचायत येथे सतरापैकी सोळा जागेवर भाजपचे नगरसेवक निवडून आले असून कीर्ती बडोले या नगराध्यक्षपदाच्या विजेत्या ठरल्या आहेत. एकूण अकरा हजार पाचशे बत्तीस मतांनी त्यांनी ही निवडणूक जिंकली असून नागपुरातील सर्वात श्रीमंत नगरपंचायतीचा कारभार त्यांच्याकडे असणार आहे. बेसा पिपळा नगरपंचायतीत सध्या भगवा फडकला असून हजारांच्या संख्येने कार्यकर्ते गुलाल उधळून हे आनंद उत्सव साजरा करत आहे. कॅमेरामॅन सचिनसह सनी भोंगाडे, ShankhanaadNews, नागपूर.
Gramayan Pratishthan V I A agro forum के सहयोग से आयोजित कर रहे हैं ग्रामायण उद्योग एक्सपो छब्बीस से तीस दिसंबर। यहाँ एक ही छत के नीचे मिलेंगे नर्सरी प्रोडक्ट्स, मसाले, bamboo items, household goods, clothing, food, Ayurvedic, cosmetic, artisan products and more.
Be vocal for local and visit Gramayan Udyam Expo छब्बीस से तीस दिसंबर, कुसुमताई वानखेड़े सभागृह, धरमपेठ, नागपुर.